तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या यशवंतराव स्मृती रुग्णालयानं वादग्रस्त IAS अधिकारी Pooja Khedkar यांना दिलेल्या दिव्यांग प्रमाणपत्र आणि त्यासाठी सादर केलेल्या कागदपत्रांबाबतच बरेच आक्षेप असल्यानं या प्रकरणी फौजदारी गुन्हा दाखल करा अशी मागणीच आता RTI कार्यकर्ते Vijay Kumbhar यांनी केली आहे. तर याच संदर्भात Vijay Kumbhar यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी कैलासपुरी यांनी.
जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांच्याकडे Vijay Kumbhar यांनी मागणी केलेली आहे. Pooja Khedkar प्रकरणात ही नवीन मागणी आहे. नेमकी ही मागणी काय आहे आणि त्यांची काय अपेक्षा आहे त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. काय मागणी केलेली आहे आणि काय अपेक्षित आहे तुम्हाला?
Pooja Khedkar यांना पिंपरी चिंचवडच्या यशवंतराव चव्हाण हॉस्पिटलमधून एक मेडिकल सर्टिफिकेट देण्यात आलं अपंगत्वाचं. परंतु सगळी चौकशी केल्यानंतर असं लक्षात येत आहे की त्याच्यामध्ये प्रचंड गडबड आहे. अगदी महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा, YCMच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा, म्हणजे तिथल्या शिकाऊ डॉक्टरांना सांगितलं की त्यांना सर्टिफिकेट द्यायची आवश्यकता नाही, तरी वरिष्ठांनी ते दिलेलं आहे. याच्यामध्ये अनेक त्रुटी आहेत. तसं जसं त्यांनी दोन वेगवेगळ्या ठिकाणी एकाच कामासाठी अर्ज केले, दोन्हीकडे वेगवेगळे पत्ते दिले, पुरावा नीट दिला नाही, तरी त्यांना ते सर्टिफिकेट देण्यात आलं. याच्यामध्ये सगळ्या यंत्रणा म्हणजे पालिका असो, स्वतः Pooja Khedkar असो, यांचं कुठेतरी संगनमत दिसतंय आणि हा सगळा त्याच्यामुळे दोन दोन त्यांना ओळखपत्र मिळाली, हा आणखी मोठा गुन्हा आहे. त्याच्यामुळे या प्रकरणाची सखोल चौकशी करावी आणि त्याच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करावेत, कारण हे सगळं सुहास दिवसे यांच्या अखत्यारीतलं सगळ्या यंत्रणा आहेत, त्याच्यामुळे त्यांच्यावर कारवाई करावी अशी मी मागणी केलेली आहे.
एकंदरीतच या प्रकरणी जे आहे ते फौजदारी गुन्हा दाखल करावा अशी मागणी Vijay Kumbhar यांनी केलेली आहे. Kailaspuri, Zee Media, Pimpri Chinchwad.
Zee 24 Taas.